आताच्या क्षणाची सर्वात मोठी भयंकर आणि दुःखद बातमी समोर येते आणि यावरून असं स्पष्ट होतं की नेमकं महाराष्ट्राचं चित्र नेमकं काय घडतंय आणि काही केल्या गुन्हेगारी कमी होत नाहीये. खूप मोठा प्रश्न आज ऐरणीवर येताना आपल्याला दिसून येतोय. चक्क राजकीय नेत्याचा भर वाढदिवसाच्या पार्टीमध्ये हजारो कार्यकर्ते, हजारो लोक त्या ठिकाणी जमा आणि वाढदिवसाचा कार्यक्रम चालू आणि त्या ठिकाणी हल्लेखोर येतात. आठ ते दहा जण हल्लेखोर येतात, धारदार शस्त्र हातात घेऊन येतात आणि तेवढ्या लोकांच्या समोर ज्यांचा वाढदिवस होता त्या राजकीय नेत्याचा एवढ्या लोकांच्या समोर निर्घृणपणे खून करतात. खूप लाजीरवाणी आणि एक धक्कादायक बातमी समोर येते सध्या. आणि मोहिते मोहिते पाटील हे नाव छोटं नाही, खूप आतापर्यंत त्यांनी संघर्ष केलेला होता, परंतु त्यांची देखील आता या घटनेनंतर, त्यांचं निधन झाल्यानंतर सर्वात मोठा खुलासा सध्या समोर आलेला आहे आणि महाराष्ट्राला हादरून टाकणारी बातमी सध्या समोर येते. कारण या घटनेमध्ये घडले काय, तर जो मोहिते जे आहे तो एक कार्यकर्ता आहे, राजकीय नेता आहे आणि दलित महासंघाच्या मोहिते गटाचा संस्थापक आहे. तो दलित महासंघाच्या मोहिते गटाच्या संस्थापकाचा मोहिते गटाचा तो संस्थापक आहे आणि त्याचं नाव आहे उत्तम मोहिते. उत्तम मोहिते हा संस्थापक आहे आणि त्याचा वाढदिवस होता. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याची मित्रमंडळी, त्याचे कार्यकर्ते संपूर्ण त्याच्या वाढदिवसासाठी आले होते आणि ह्यांनी स्टेज बनवलं होतं रस्त्यावरती. स्टेजवर वाढदिवस साजरा चालू होता, केक चालू होता. त्यावेळेला त्याची जी विरोधी पार्टी होती, त्याचे जे हमेशा वरचढपणावरून, पक्षावरून, गादीवरून, पदावरून ज्याच्यासोबत वाद होत होता, ते गुन्हेगारी टोळी त्यांच्या घरासमोर आली. गणेश मोरे याची संपूर्ण टीम तिथं आली आणि उत्तम मोहिते यांच्यासोबत बाचाबाची झाली, भांडणं झाली, वादविवाद झाला आणि उत्तम मोहितेच्या भावानं युसेफनं हे भांडणं सोडवले आणि त्याला गणेश मोरेला हे तिथून सर्वांना सात आठ जणांना काढून दिलं. परंतु त्यांच्या मनामध्ये राग होता. त्यांनी अकरा साडे अकरा पर्यंत मौन धरलं आणि पावणे बाराच्या आसपास गणेश मोरे, सतीश लोखंडे, शाहरुख शेख, बन्या उर्फ यश लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे, समीर ढोले हे संपूर्ण राहणार इंदिरानगर, ह्या सर्वांनी त्या बड्डेच्या ठिकाणी पावणे बारा वाजता आले आणि हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन पळतच आले. ज्या वेळेला ते लांबून दिसत होते पळत येईल, त्यावेळेला जे बड्डेला लोक होते ते सुद्धा भिवून पळाले आणि उत्तम मोहिते आणि त्याचा भाऊ घरात लपून बसण्यासाठी घराच्या दिशेने पळाले. त्यावेळेला ते घरात पोहोचले आणि हे पाठीमागून आले, संपूर्ण दरवाजा मोडला आणि घरामध्ये एंट्री केली आणि घरामध्ये एंट्री करून किचनमध्ये जाऊन, हॉलमध्ये जाऊन त्या सात आठ जणांनी उत्तम मोहिते यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. हातावर, पायावर, डोक्यावर, पोटावर धारदार शस्त्राने वार केले. गंभीररित्या जखमी झाले उत्तम मोहिते, जे की दलित महासंघाच्या मोहिते गटाचे संस्थापक उत्तम मोहिते गंभीररित्या जखमी झाले. परंतु त्याच वेळेला ज्या वेळेला उत्तम मोहिते यांच्यावरती हल्ला करण्यात येत होता त्यावेळेला त्या आठ जणांपैकीच एका व्यक्तीवरती अं, वार म्हणजे चुकून वार झाला आणि तो मुस्लिम बांधवाचा आहे, शाहरुख शेख.
याच्या मांडीला पाठीमागच्या साईडने चाकू आरपार गेला, खोलवर जखम झाली, तो देखील जखमी झाला आणि लंगत लंगत तो घराच्या बाहेर आला. आणि हे संपूर्ण चित्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे आणि त्यामुळे पोलिसांना तपास करायला काहीही जड गेले नाही. ताबडतोब या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि गुन्हा दाखल होऊन यामध्ये आता सीसीटीव्ही कॅमेरा पाहून तो शेख जखमी झाला, जो आरोप करायला आला तोच जखमी झाला. त्याला बाहेर येताना देखील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पाहिलेला आहे. त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. ऍडमिट केल्याच्या नंतर त्याला एका रात्रामध्येच जास्त झालं आणि त्याचं देखील निधन झालं, त्याचा मृत्यू झाला. स्वतःच्या स्वतः हल्ला करायला गेला आणि स्वतःच मृत्युमुखी पडला. एकीकडे मोहिते महासंघाच्या मोहिते गटाचे संस्थापक उत्तम मोहिते यांना जे गंभीर जखमी केलं होतं त्यांचा देखील मृत्यू झाला. परंतु पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये दोघंही गुन्हेगारच निघालेले आहेत. आरोप करायला आलेला गणेश मोरे आणि संस्थापक उत्तम मोहिते यांचे देखील इतिहासामध्ये गुन्हेगारी दिसून आली पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये. विनयभंग असेल, धमकी असेल, अत्याचार असेल, या अनेक घडामोडी यामध्ये निष्पन्न झाल्या आरोपी आणि मयत या दोघांच्या मध्ये. तर यामध्ये उत्तमचा पुतण्या योसेफ सतीश मोहिते यांना संपूर्ण हे आटोक्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु रेकॉर्डवरील गुन्हेगार गणेश मोरे, उत्तम मोहिते यांच्या वर्चस्वातून वाद जो होता त्यातून ही घडलेली संपूर्ण घटना आहे. रागाच्या द्वेषाच्या पोटी ही संपूर्ण घटना घडली आणि आज संपूर्ण सांगली जिल्हा आज हादरून गेला या भयंकर घटनेने. भयंकर घटना घडलेली आहे सांगली जिल्ह्यामध्ये. या घटनेमध्ये पोलीस त्यांचा अधिक तपास करत आहेत. सात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, परंतु आरोप हल्ला करायला आलेला जो आरोपी होता तो देखील जखमी झाला आणि मृत्युमुखी पडला. दलित महासंघाचा संस्थापक मोहिते गटाचा उत्तम मोहिते याचा देखील मृत्यू झाला. या भयानक घटनेनंतर सांगली जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. M M G news Marathi channel आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत धन्यवाद.